वैशाख पौर्णिमा व तथागत गौतम बुद्धांची जयंती सिद्धार्थ तालीम संघाच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी. वार गुरुवार दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता औसेवस्ती आमराई सोलापूर येथे वैशाख पौर्णिमेनिमित्त सिद्धार्थ तालीम संघाच्या वतीने औसे वस्ती परिसरातील सर्व बांधवांना प्रसाद वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या प्रारंभी तथागत गौतम बुद्ध यांच्या चरणी पुष्पार्पण करून तसेच विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस मंडळाचे प्रमुख विनोददादा वाघमारे, अध्यक्ष अक्षय वाघमारे, कार्याध्यक्ष नरेश सोनोने, पत्रकार रवी ढोबळे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. तदनंतर सामूहिक बुद्धवंदना घेऊन उपस्थित प्रमुख मान्यवरांच्या वतीने बुद्ध पौर्णिमेनिमित्त सर्व बौद्ध बांधवांना व नागरिकांना शुभेच्छा देण्यात आल्या. दरम्यान औसे वस्ती परिसरातील इयत्ता बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा मंडळाच्या वतीने पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन विद्यार्थी व विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित बालचोमुना व नागरिकांना मंडळाच्या वतीने प्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी बहुसंख्य महिला भगिनींनी मेणबत्ती प्रज्वलित करून तथागत गौतम बुद्धांचे दर्शन घेतले. याप्रसंगी उत्सव अध्यक्ष अक्षय वाघमारे, स्वप्नील सुरवसे, विश्वजित कसबे, प्रशांत उघडे, रोहित ओहोळ, शांतीसागर वाघमारे, उदय वाघमारे, जॉन शिकरे, नितीन वाघमारे, गुलाब शेख, किशोर लोंढे, समाधान लोंढे, सुशील माळशिकारे, सुदर्शन ओहोळ, उत्तरेश्वर वाघमारे, लतीश मस्के, विकास कांबळे, विशाल गायकवाड, प्रेम वाघमारे, संदेश थोरात, शीतल खळसुडे, गणेश लोंढे, सचिन उघडे, सौरभ सुरवसे, सचिन शिवशरण, चेतन कांबळे, आकाश कांबळे, सोनू खळसुडे आदींसह औसे वसाहतीतील माता भगिनी बहुसंख्येने उपस्थित होत्या. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.